गेल्या दहा दिवसापूर्वी भागवत कुटुंबातील स्वर्गीय संतोष म्हातारबा भागवत यांचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं त्यांचं कुटुंबीय आणि नातेवाईकांना दुःख होणं साहजिक आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं देवो. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं हीच विनंती करतो. या दशक्रियाविधीच्या निमित्तानं आमचे बंधुतुल्य युवा मित्र, आपल्या संगमनेर पारनेर तालुक्याचं भूषण, प्रसिद्ध शिवव्याख्याते आणि मराठे का हरले पानिपत कादंबरीचे लेखक हरिभक्त परायण शिवाजी महाराज दाते यांनी त्यांच्या अमृततुल्य वाणीतून सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत जी प्रवचन सेवा दिली, मी उपस्थित सर्वांच्या वतीनं आणि भागवत परिवाराच्या वतीनं अभिनंदन करतो, ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र कुठंतरी मुलांनी स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊ, शहाजीराजे भोसले यांच्या विचारांचा आणि संस्कारांचा वारसा जपणारा हा आमचा महाराष्ट्र, पण या तांत्रिक युगामध्ये कुठंतरी कमी पडतोय का असं वाटतं. कारण जो युवक छत्रपती शिवरायांचे, छत्रपती संभाजीराजांचे विचार आणि संस्कार जोपासेल आणि कमीत कमी आपल्या आईवडिलांच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या जीवनाची लढाई, आटीतटीची करो या मरोची जरी लढाई लढला तरी तो युवक, तो मुलगा, तो कुटुंबातील सदस्य, तो समाजाचा माणूस कधीही अपयशी होत नाही. हाच या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आपण बघितलं असेल, आता मराठा आरक्षणाचा विषय सुरू आहे, पण कुठंतरी गेल्या पंचवीस वर्ष मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या निवडक संघटनांसह उभारलेला लढा कुठंतरी प्रशासनाने गोळीबार केला, लाठीचार्ज केला, अश्रुधूर सोडला, म्हणून आज या लढ्याची संपूर्ण जगभर नोंद घेतली गेली आणि एकमेवाद्वितीय आतापर्यंत कोट्यावधीनी सभा या संपूर्ण जगाने अनुभवली ती मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून. आपण बघतो कुठंतरी भावाभावाचं भांडण होतं, तो भाऊ डायरेक्ट फक्त टकल करायलाच उपस्थित असतो असं म्हटलं तरी मी हे सर्वसामान्य सर्वसाधारण उदाहरण देतो आहे, कारण आपल्यात कुठंतरी भांडणं होतात, कुठंतरी आपण ते वितुष्ट निर्माण करून आपण ते अगदी मरेपर्यंत सांभाळतो, पण शेवटी म्हणतो तो माणूस चांगला होतो. म्हणजे या निमित्तानं एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, अनाथांची माय स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांचं जे वाक्य आहे की आमचा हा महाराष्ट्र या ठिकाणी माणूस चांगला होता, हे ऐकण्यासाठी त्याला पहिल्यांदा मरावं लागतं. कुठंतरी तो माणूस जिवंत असताना त्याच्या अडी अडचणीत आपण ज्यावेळेस साथ देणार आहोत विचारपूस करणार आहोत त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या माणसाचं आयुष्य वाढणार असतं. आणि हे जे काही आपल्याला देह मिळाला आहे हा कुठंतरी काहीतरी सत्कार्य लागण्यासाठी आपण वापरणं गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थानं अडीअडचणी आहे, पण मी आवर्जून सांगू इच्छितो, जोपर्यंत ज्या क्षणापर्यंत आपल्या आयुष्यात अडीअडचणी सुरू आहे तोपर्यंतच आपण जिवंत आहोत. येणाऱ्या अडीअडचणी या किती मोठा किती मोठा डोंगर जरी असला त्या कुठंतरी एकमेकांच्या विचारातून त्यावरती मार्ग निघतो. खऱ्या अर्थानं महाराज सांगावं लागेल, आजची ही पिढी कुठंतरी व्यसनाधीनतेकडे वळत असताना प्रत्येकानं तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि माझी सर्वच व्यसनाधीन बांधवांना विनंती आहे, एक चॅलेंज या राहुल ढेंबरेकडून तुम्हाला सदैव राहील. होय, व्यसन करा स्वराज्य संस्कारांचं, व्यसन करा आई जिजाऊंच्या शहाजीराजांच्या संस्कारांचं, व्यसन करा छत्रपती शिवरायांचं संभाजीराजांच्या विचारांचं, व्यसन करा आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांचं. कुठंतरी आपल्या एखाद्या निर्णयामुळे आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांची राख रांगोळी होऊ नये याची जर दखल प्रत्येक युवकानं घेतली तर खऱ्या अर्थानं तो युवक, ते कुटुंब आणि तो समाज पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं, आमच्या ढेंबरे पाटील परिवाराच्या वतीनं आणि नांदूर खंदरमाळ गावच्या आदर्श सरपंच, अहमदनगर जिल्हा परिषदच्या सभापती सौभाग्यवती सुनंदाताई भागवत त्यांच्या तब्येतीच्या अडचणीमुळे त्या या कौटुंबिक कार्यक्रमासाठी देखील उपस्थित राहू शकल्या नाही. त्यांच्या वतीनं आणि शिवप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं स्वर्गीय काकांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.